मोटरसायकलच्या धडकेत सायकलवरून निघालेले वृद्ध गंभीर जखमी झालेत. हा अपघात करून मोटरसायकल स्वार पळून गेलाय. या प्रकरणी सचिन रावसाहेब पाटील वय 47, राहणार मार्केट यार्ड समोर किसान चौक सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून धडक देणाऱ्या अज्ञात मोटरसायकल स्वारावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी यांचे वडील रावसाहेब पाटील हे नेमिनाथ नगर विश्रामबाग सांगली येथून सायकलने जात असताना कोणीतरी अज्ञात मोटारसायकल चालकाने फिर्यादी यांच्या वडिलांना धडक देऊन गंभीर जखमी करून पळून गेलाय. हा अपघात 21 नोव्हेंबर 2023 रोजी सकाळी 9 वाजता घडला होता. अपघातानंतर फिर्यादी यांच्या वडिलांवरती रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारानंतर बरे झाल्यानंतर फिर्यादीसोबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात स्वतः उपस्थित राहून आज अपघाताबाबत तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात मोटरसायकल स्वारावरती गुन्हा दाखल केला असून पोलीस मोटरसायकल स्वाराचा शोध घेत आहेत.